पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे प्रिया दिशावर ओरडत असते, कारण ती इथे अहिल्याच्या खुर्चीवर बसलेली असते, त्यामुळे तिने तिची लायकी काढलेली असते. तर दिशा म्हणत असते, खरंच इथे तू वेंधळी आहेस आणि तुझी लायकीसुद्धा नाही मला ह्या भाषेमध्ये बोलण्याची, कारण तुझी ती मोलकरीण आता तुझ्यासोबत नाही आहे, त्यामुळे तू मला ह्या भाषेमध्ये बोलू शकतेस. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तू एकटी माझं काहीच वाईट करू शकत नाहीस. खरं सांगू का प्रिया, तू तर अगदीच सुशिक्षितपणाचा फक्त इथे एक नमुना आहेस, तू तर एक नंबरची अडाणी आहेस. तेव्हा प्रिया तिला म्हणते, हे बघ, तू ह्या गोष्टी मला सांगायची गरज नाही आणि तू ही जी काही आमच्या घरामध्ये घुसलीस ना, ते सुद्धा दिवस लवकरच येतील ज्या दिवशी तू ह्या घरातून बाहेर असशील. तेव्हा इकडे आता दिशा म्हणत असते, का मी आदित्यची जागा घेतली की मग कोणीच मला कुठेच अडवू शकणार नाही आणि काहीच होणार नाही, समजलं तुला? आता इकडे प्रियाने चांगलंच तिला खडसावलेलं असतं आणि चांगलंच खडसावून सुद्धा इथे दिशाला मात्र काडी मात्र सुद्धा फरक पडत नसतो. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की प्रीतमला कॉल आलेला असतो आणि त्यामुळे तो आजूबाजूला सगळ्या ठिकाणी पारू आदित्यला शोधत असतो. सगळ्यांना मोबाईलमध्ये असलेला तो फोटो दाखवण्याचं काम करतो आणि सगळ्यांना इकडे विचारत असतो, ह्या जोडप्याला तुम्ही पाहिलंय का, ह्यांना कुठे पाहिलंय का, असं तो विचारत असतो. तेव्हा प्रत्येकजण इथे आम्ही नाही पाहिलं, आम्ही ओळखत नाही असं सांगत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता प्रीतम मंदिरामध्ये जातो. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर खरं तर इथे गाभाऱ्यामध्ये गुरुजी वगैरे कोणीच नसतात. तेव्हा प्रीतम देवासमोर हात जोडतो आणि प्रीतम देवासमोर हात जोडून इथे देवाला म्हणत असतो. इकडे तो म्हणत असतो, हे देवी आई, तुला तर सगळंच माहिती ना, मग मला सांग ना, माझा दादा आणि माझी वहिनी कुठे आहे, असं म्हणून तो इकडे देवाकडे प्रार्थना करतो. इकडे आदित्य आणि पारूचे एकमेकांसोबत घालवलेले ते क्षण इथे त्याला आठवत असतात. कशा पद्धतीने इकडे ते दोघंजण एकत्र खूप छान दिसायचे, एक नंबर दिसायचे आणि त्यांची जोडी ही अप्रतिम होती. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आज इथे त्याला आठवत असतात आणि ह्या दोघांचं लग्नसुद्धा अगदीच छान पद्धतीने झालं होतं, ही सुद्धा गोष्ट त्याला इथे आठवत असते. ह्या जरी गोष्टी आता त्याला आठवत असल्या तरीसुद्धा मेड फॉर इच अदर असलेली जोडपं आज मात्र त्यांच्यासोबत नसतं आणि त्यामुळेच इकडे प्रीतमला वाईट वाटत असतं. तो विचार करत असतो, कुठे असेल दादा, कुठे असेल वहिनी. इथे सोबत ते होते तेव्हा किती छान आणि गोड दिसायचे, पण आत्ता मात्र कसं झालेलं आहे, ते दोघेसुद्धा एकमेकांसोबत नाही आहेत, एकमेकांच्या जवळ नाही आहेत.
त्यामुळे खूपच जास्त वाईट वाटतंय असं इथे त्याचं म्हणणं असतं. आदित्य आणि पारूची जोडी एक नंबर होती. त्यांचं ते गुपचूपच इथे लपून छपून भेटणं ते सगळं सगळं इथे त्याला आठवत असतं. इकडे आदित्यचं आणि पारूचं झालेलं लग्नसुद्धा त्याला आठवतं आणि ते लग्नसुद्धा आठवल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे प्रीतम म्हणत असतो, देवी आई का तू त्या दोघांची ताटातूट केलेली आहेस, का तू असं वागलेली आहेस, का ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, तू का त्या दोघांची ताटातूट केलीस म्हणून देवीकडे तो गाऱ्हाणं घालत असतो. माझी दादा आणि वहिनी जिथे कुठे असेल तिथे त्यांना सुखरूप ठेव, काही जरी झालं तरीसुद्धा आमच्यासमोर त्या दोघांना येऊ देत असं इथे आता तो बोलत असतो. पण इकडे देवाच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं. अजून तरी इथे आदित्य आणि तेव्हा पारू इथे त्याला सापडलेली नसते. तो म्हणत असतो, आईचं खूप जास्त प्रेम आहे, पण आईचं प्रेम असूनसुद्धा इथे ते दोघं आमच्यासोबत नाही आहेत, म्हणूनच सगळ्यात जास्त वाईट वाटतंय असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर तो तिथून जायला लागलेला असतो आणि जात असतानाच मागे वळतो तर गुरुजी आलेले असतात. आता गुरुजी आल्यानंतर इकडे आदित्य म्हणत असतो, गुरुजी माझं तुमच्याकडे एक काम आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात, बोला ना, काय झालेलं आहे? आता तेव्हाच आदित्य म्हणतो, गुरुजी हे बघा ना, इथे एक नवीन नुकतंच लग्न झालेलं जोडपं आलं होतं का? हे बघा ना, हे दोघं जण आहेत. गुरुजींना आदित्यचा आणि पारूचा फोटो तो मोबाईलमधला दाखवतो. आता तेव्हाच गुरुजी म्हणतात, हो, हे जोडपं ह्या मंदिरामध्ये आलं होतं. खरं तर इथे दोघांचं एकमेकावर खूप जास्त प्रेम आहे असं दिसत होतं आणि खरं तर इथे त्या मुलाला खूप भूक लागली होती, ते अन्न नव्हतं त्यांच्याकडे, राहायला जागा नव्हती आणि इथे असं वाटत होतं की ते दोघं एकमेकांची कधीच साथ सोडणार नाही आहेत. त्या दोघांचा एकमेकांवर खूप जास्त विश्वास होता असं इथे आता ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की प्रीतम म्हणत असतो, पण गुरुजी मला एक गोष्ट सांगा. इकडे गुरुजी म्हणतात, काही कामानिमित्त मी बाहेर गेलो होतो आणि त्यानंतर ते कुठे गेले हे तर मला नाही सांगता येणार असं म्हणूनच आता प्रीतम निराश होऊन तिथून निघालेला असतो. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता श्रीकांत हॉलमध्ये बसलेले असतात आणि तिथे आता मॅनेजर आलेले असतात. खरं तर काही गोष्टींचं कोटेशन एका प्रोजेक्टबद्दल भरायचं असतं आणि त्यामुळे ते श्रीकांतला विचारत असतात, सर सांगा ना किती कोटेशन वगैरे भरायचं आहे. तेव्हा श्रीकांत म्हणत असतो, खरं तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ते आमचा आदित्य पाहतो, पण आत्ता ना आदित्य बाहेरगावी गेलेला आहे किंवा काही कामानिमित्त बाहेर गेलेला आहे, त्यामुळे मला आत्ता तुम्हाला हे सगळं सांगता येणार नाही आहे, प्लीज. तेव्हा तिथे दिशा आलेली असते. तर लगेचच दिशा म्हणत असते, मी ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर, मी हे सगळं काही हँडल केलं तर नक्कीच मलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टीबद्दल माहिती आहे. तेव्हा इकडे लगेचच श्रीकांत म्हणतात, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आत्ता खरं तर तुम्हाला मोहन इथे सगळ्या गोष्टी समजावेल किंवा इथे आत्ता तर हिला म्हणजेच अहिल्याला बरं नाही आहे आणि अहिल्याला बरं नसल्या कारणाने इथे मी तुम्हाला सांगतो की अहिल्याला जेव्हा बरं वाटेल तेव्हा ती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगेल. आता इकडे लगेचच दिशा म्हणत असते, सासरे बुवा मी काय म्हणते बघा ना, माझं एवढं शिक्षण झालेलं आहे, मी एवढी छान आहे आणि हुशार आहे आणि मला तसंही बिझनेसचा खूप जास्त अनुभव आहे. तर मग मी काय म्हणते की इथे मी ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर म्हणजे आत्ता इथून पुढे आदित्यची जी जागा आहे इथून पुढे मी जर घेतली तर तुम्हाला काय वाटतं? तेव्हाच आता इकडे श्रीकांत म्हणत असतात, हे बघा मॅनेजर, तुम्ही आलात तरीसुद्धा चालेल, त्याचं काय आहे ना, कोटेशनबद्दल किती अमाऊंट पे करायची हे सगळं तुम्हाला आम्ही कळवू, नाहीतर मोहन तुमच्याशी बोलून घेईल. असं इथे बोलल्यानंतर दिशा मात्र शांत बसत नाही. दिशा म्हणत असते, आता मी घरात बसून काय करणार आहे, एवढी शिकल्या सवरलेली सून तुम्हाला मिळाली आणि तिला तुम्ही असं घरात बसवताय, नका असं करू, प्लीज इथे माझं ऐकून घ्या. मला असं वाटतंय की जी आदित्यची जागा आहे ती मी इथे घ्यावी. असं म्हटल्यानंतर आता इकडे श्रीकांत म्हणतात, मॅनेजर तुम्ही आलात तरीसुद्धा चालेल. असं म्हणूनच आता सरळ सरळ मॅनेजरला तिथून घालवलेलं असतं. आता इकडे मात्र लगेचच दिशा म्हणते, एक्स सासरे बुवा तुम्ही असं का केलं? तेव्हा श्रीकांत तिच्यावर चिडतात आणि म्हणत असतात, ए तुझी हिंमत कशी झाली ग आदित्यची जागा घेण्याची? अगं तू नावसुद्धा काढायचं नाहीयेस आदित्यच्या इथे जागा घेण्याची. अगं अहिल्याने तुझ्यावर इथे उपकार केलेत म्हणून तू ह्या घरामध्ये टिकून आहेस. आणि आणखी एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेव, इथून पुढं आमच्या ह्या बिझनेसमध्ये, किर्लोस्करांच्या बिझनेसमध्ये, ह्या एम्पायरमध्ये लक्ष घालण्याचं किंवा ढवळाढवळ करण्याचं अजिबात तू इथे काम करू नको. आणि राहता राहिला प्रश्न आदित्यच्या जागेचा, तर आम्ही किर्लोस्कर त्या आदित्यच्या जागेचं काय करायचं काय नाही करायचं हे सगळं आम्ही बघू. तेव्हा इथे दिशा तरीसुद्धा ऐकत नाही. ती म्हणत असते, तुम्हाला असं वाटतं का की आदित्य इथे पुन्हा परत येईल म्हणून? तर असं अजिबात होणार नाही. मी तुम्हाला सांगते ना, मी तुम्हाला हवं तर लिहून देते आणि हा जो काही किर्लोस्करांचा बिझनेस आहे तो मी उंच उंच घेऊन जाईन आणि त्यामध्ये खूप जास्त भरभराट करेल. प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि एकदा मला एक चान्स द्या, मला आदित्यची जागा द्या. मी आदित्यची जागा घेतल्यानंतर तसंही मला सांगा, सासूबाईंचं वय झालेलं आहे, ते आता कुठे कुठे पुरणार आहेत आणि एवढा मोठा बिझनेस त्यांना थोडी ना सांभाळता येणार आहे, ते त्यांना सांभाळता येणारच नाही आहे. म्हणूनच मी काय म्हणते तुम्हाला, तुम्ही मला आदित्यची जागा द्या, मी अगदी व्यवस्थित सगळं काही छान पद्धतीने सांभाळेल, सगळं काही हँडल करेल, असं इथे ती बोलते. पण श्रीकांत म्हणत असतात, अहिल्याचं काय करायचं आणि आदित्यचं काय करायचं हे बघण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. तू अजिबातच काळजी करू नकोस. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी करण्यासाठी तुला इथे फक्त राहण्यासाठी घर आणि जागा दिलेली आहे. आमच्या या एम्पायरमध्ये तुला ढवळाढवळ करण्यासाठी अजिबात जागा दिलेली नाही, समजलं तुला? असं म्हणूनच आता श्रीकांतने दिशाची चांगलीच कानुघडणी केलेली असते. पण दिशा ती दिशा एवढ्यात थोडी ना शांत बसणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ती ह्या कुठल्या टोकाला जाईल आणि काय करेल हे मात्र सांगता येत नसतं. तर आपण पाहतो की आता श्रीकांत खूपच विचार करत करत बाहेर आलेले असतात. श्रीकांत विचार करत करत बाहेर आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये इथे विचार सुरू असतो, काय करायचं काय नाही. आणि इथे त्यांना अहिल्या कशा पद्धतीने आदित्यसोबत वागली हे सगळं आठवत असतं. लग्नाच्या वेळेला इथे जेव्हा तिला कळलं तेव्हा तिने स्पष्टपणे सांगितलं, म्हणजे मी सोडून इथे घरातील सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, फक्त आणि फक्त इथे मलाच हे दोघांचं लफडं सुरू आहे, अफेअर सुरू आहे आणि ह्या दोघांनी एकमेकांसोबत लग्न केले. पारूने कधीच आदित्यला नवरा मानले ही गोष्ट मी सोडून बाकी तुम्हा सगळ्यांना मान्य होत्या, माहिती होत्या. फक्त मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या आणि तुम्ही माझी सगळ्यात मोठी फसवणूक केलेली आहे. इथे अहिल्याचे दादा म्हणजे तिचे भाऊ म्हणत असतात, हे बघ अहिल्या, इथे आदित्यसाठी फक्त आणि फक्त पारूच योग्य आहे. आणि तेव्हा अहिल्या म्हणत असते, तुम्हा सगळ्यांना माहिती ना, खोटं बोललेलं अजिबात जमत नाही आणि ह्या मुलीला तर काही जरी झालं तरीसुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत मी ह्या मुलीला सून म्हणून अजिबात स्वीकारणार नाही आहे. ह्या मुलीचा सून म्हणून मला स्वीकारच नाही आहे. ह्या मुलीने माझ्या नजरेसमोर उभं राहू नये आणि ज्या गोष्टी माझ्यापासून लपवाछपी करून केलेल्या आहेत त्या गोष्टींना किंवा त्या माणसांना माझ्या घरामध्ये अजिबात जागा नाही आहे. असं म्हणूनच आता अहिल्याने आदित्यचा हात पकडलेला असतो आणि इकडे आदित्य तिच्यासमोर हात जोडत असतो आणि म्हणत असतो, आई आम्ही तुला हे सगळं सांगणार होतो पण प्लीज ऐकून घे ना. तेव्हा अहिल्या म्हटलेली असते, नाही, तू चुकलेला आहेस आणि तू चुकलेला असल्या कारणाने मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही. चालता हो माझ्या घरामधून. जी लोकं मला फसवतात आणि जी लोकं माझ्याशी खोटं बोलतात त्या लोकांना माझ्या घरामध्ये राहण्याचा काही एक अधिकार नाही. असं म्हणून आता अहिल्याने आदित्य पारूला घराबाहेर हकललेलं ते श्रीकांतला आठवत असतं. आता अहिल्या खूप जास्त इथे तत्ववादी आहे आणि खऱ्याची साथ देणारी आणि तिला खरंच चालतं ह्या गोष्टीवाली आहे. तेव्हा इकडे श्रीकांत तिच्याशी बोलायला गेलेले असतात तर तिने स्पष्टपणे बजावून सांगितलेलं असतं, नाही श्रीकांत, माझ्याशी ह्या सगळ्या गोष्टीवरती अजिबात बोलायला यायचं नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्ही सांगायच्या नाहीत. जी लोकं माझ्यासोबत इथे खोटं बोललेत, ज्या लोकांनी मला इथे फसवले त्या लोकांना माझ्या आयुष्यामध्ये कसलीच आणि कधीच जागा नव्हती. त्यामुळे इथे मी काय करायचं आणि काय नाही ह्या गोष्टी मला तुम्ही सांगायला नको आहेत, असं इथे ती बोललेली असते. पण इकडे मात्र अहिल्यानी अन्न पाणी सोडलेलं असतं, ती काहीच खात पित नसती आणि तिची ती तब्येत जी आहे ती दिवसेंदिवस बिघडत चाललेली असते. तर आता इकडे जी सावित्री आहे तिला सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ज्या काही आदित्यच्या फोटो आठवणी आहेत ह्या घरामध्ये अजिबात काहीच राहता कामा नये. तर इकडे श्रीकांतला हेही आठवत असतं की कशा पद्धतीने आदित्यने किर्लोस्करांचं नाव इथे काढल्यानंतर त्याच्याकडचे जे काही क्रेडिट्स कार्ड, डेबिट्स कार्ड, जे काही लक्झरी बजेट असतं ते पूर्ण इथे श्रीकांतला देऊन टाकलेलं असतं. आणि हे सगळ्या गोष्टी देऊन टाकल्यामुळे आता इकडे ते काहीच राहिलेलं नसतं आणि तो इथे त्यांना वचन देऊन आणि आशीर्वाद घेऊन तिथून निघून सुद्धा गेलेला असतो. हे सगळं सगळं काही त्यांना आठवत असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे आता आठवल्यानंतर मात्र इकडे जे काही दिशा आहे, दिशाने मात्र ही एकही गोष्ट इथे सोडलेली नसते की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ह्यांना घालून पाडून बोलायचं. जेव्हा इकडे आता अहिल्याने आदित्यच्या सगळ्या आठवणी सगळं काही जाळण्याचा प्रयत्न केला होता ते सुद्धा इथे आता त्यांना आठवत असतं. आणि त्या सगळ्या गोष्टी आठवत असताना आपण पाहतो की आता इकडे प्रीतम त्यांना अडवत असतो आणि तेव्हाच इकडे दुसऱ्या बाजूला अहिल्याच्या समोरच इकडे दिशा आहे ती आदित्यची जागा घेऊन बसलेली असते आणि तेव्हा मात्र तिला इथे चक्कर आलेली असते. तेव्हा तिला चक्कर आल्यानंतर इकडे डॉक्टरांनी तिच्या तब्येतीची काळजी घ्यायला सांगितलेली असते आणि तेव्हा आपण पाहतो की आता इथे सावित्री आलेली असते आणि सावित्री आल्यानंतर इकडे ती लगेच श्रीकांतला बोलत असते, श्रीकांत सर मला खूपच जास्त काळजी वाटते, मला असं वाटतंय की तुम्ही एकदा अहिल्या मॅडमशी थोडंसं बोलावं, कारण बघा ना कशा पद्धतीने इथे अहिल्या मॅडम इथे आजारपण करून घेत आहेत. त्यांनी काही जरी झालं ना तरीसुद्धा त्यांच्या पोटामध्ये दोन घास जावेत असंच मला वाटतंय, त्यांनी थोडंसं तरी खावं असं मला वाटतंय, असं इथे आता ते बोलत असतात. तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, हे बघ आता प्रीतम गेलेला आहे आदित्य आणि पारूला शोधायला, बघू आता काय होतंय तर. तेव्हा इकडे आता सावित्री म्हणत असते की मी काही लहान आहे, म्हणजे मी नोकर माणूस आहे, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे सगळं बाजूला राहिलं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे, इथे त्यांच्या पोटामध्ये दोन घास जाणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा त्यांनी दोन घास तरी खाणं तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय आणि तुम्ही त्यांची समजूत काढावी आणि त्या तुमचं नक्कीच ऐकतील असं सुद्धा मला वाटतंय. त्यामुळे तुम्ही एकदा त्यांच्याशी एकदा तुम्ही बोलून घ्यावं असं मला वाटतंय, असं आता इकडे सावित्री म्हणत असते. तेव्हाच आता श्रीकांत म्हणत असतात, हो ते तर आहेच, पण अहिल्या किती हट्टी आहे ह्या सुद्धा गोष्टी तुला इथे माहितीच आहेत ना, त्यामुळे ती कशी समजवेल आणि तिने काय ऐकायचं आणि काय नाही हे मला नाही वाटत ती माझं ऐकेल म्हणून, पण तरीसुद्धा मी तिच्याशी एकदा बोलण्याचं काम करणारच आहे, कारण हा हट्टीपणा तिने सोडायला पाहिजे. तेव्हा हे बघा, त्यांनी जरी आदित्य बाबाला नाही घरात घेतलं आणि तेव्हा नाही जरी बाकीच्या गोष्टी केल्या तरीसुद्धा त्यांच्या पोटामध्ये दोन घास जाणं खूप जास्त महत्त्वाचं आहे असं श्रीकांतला इथे ती सांगत असते. आता तेव्हाच इकडे ते बोलत असतात, तुला एक गोष्ट सांगू का, इथे अहिल्याचं आणि पारूचं नातं खूप वेगळं आहे, दोघं एकमेकांशिवाय अजिबात राहू शकत नाहीत आणि दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नसल्यामुळे आता तिच्या मनाला ह्या सगळ्या गोष्टी खूपच जास्त लागलेल्या आहेत. मला तर आता एक काळजी खूपच वाटते की आता ह्या सगळ्या गोष्टी कशा होतील आणि कशा पद्धतीने होतील हे पाहायचं आहे. तर आता इकडे आपण पाहतो की आता किर्लोस्करांच्या घरामध्ये जो प्रीतम आहे, प्रीतम ड्रिंक करून आलेला असतो आणि प्रीतम ड्रिंक करून आल्यानंतर इकडे आता लगेचच तो जोराजोरात ओरडत असतो की निषेध आहे ह्या किर्लोस्कर फॅमिलीचा. अशी कुठे आई असते का, अशी कुठे आई असते का की जी आई अशा पद्धतीने वागेल म्हणून. ह्या आईला कसलीच आणि कोणाचीच काळजी नाही आहे. कोण आई आहे की ही अशा पद्धतीने इथे वागेल? नाही, ह्या निषेध आहे मला ह्या अशा आईचा आणि ह्या अशा किर्लोस्कर फॅमिलीचा. माझ्या दादाला इथे तिने घराबाहेर काढलेला आहे का? कशासाठी माझ्या दादाला घराच्या बाहेर काढले? काय चूक होती माझ्या दादाची? आणि माझ्या दादाने प्रेम केलेला आहे, काही गुन्हा केलेला नाहीये असं इथे तो बोलत असतो. आता इकडे दारू पिऊन आलेला असतो आणि प्रीतमचा आवाज श्रीकांत आणि सावित्रीच्या कानावर पडतो आणि तेव्हा इकडे प्रियाच्या सुद्धा कानावर थोडासा पडलेला असतो, त्यामुळे ती सुद्धा बाहेर आलेली असते. तर श्रीकांत प्रीतम म्हणूनच धावतच त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचतात. आता त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर इकडे त्याला नीटधड चालता सुद्धा येत नसतं. श्रीकांत म्हणतात, अरे प्रीतम हे काय आहे? तेव्हा तो रडायला लागलेला असतो आणि म्हणत असतो, काय करायचं बाबा, काय करायचं? अशी कुठे आई असते का जी आपल्या मुलांना घराबाहेर काढते? सांगा ना, अशी कुठे आई असते का? काय करायचंय, काय करायचंय अशा लोकांचं आणि काय करायचंय एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीचं? असल्या प्रॉपर्टी नसल्यापेक्षा बऱ्या ना, असा म्हणत असतो. आणि निषेध आहे मला ह्या सगळ्या गोष्टींचा, असंच आता इथे प्रीतम बोलतो. बाबा सांगा ना, प्रेम करणं गुन्हा आहे का? मी आणि प्रियाने सुद्धा केलं, तुम्ही आणि आईने सुद्धा प्रेम केलंय, मग दादाच्या प्रेमालाच का बरं गालबोट लागलंय? का बरं दादाला माझ्या घराबाहेर काढलेला आहे का? तेव्हा इथे श्रीकांत म्हणतात, हे बघ प्लीज तू प्रीतम शांत हो, एवढा सगळा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार नको करूस बाळा, होईल सगळं काही नीट. आता इकडे तो खूपच जास्त सटकलेला असतो, म्हणजे त्याला नीट चालता येत नसतं, बोलता येत नसतं का काहीच होत नसतं, पण तरीसुद्धा इकडे आता श्रीकांत त्याला समजवण्याचं काम करत असतात. तेवढ्यातच आता धावतच प्रिया येते आणि प्रिया म्हणत असते, प्रीतम प्रीतम हे सगळं काय आहे आणि तू ह्या अवस्थेमध्ये इथे काय करतोयस, काय झालेलं आहे? आणि तेव्हा श्रीकांत म्हणतात, आता ह्याला आपल्याला अहिल्यासमोर नेणं खूप कठीण आहे. अहिल्याने जर ह्याला ह्या अवस्थेमध्ये पाहिलं तर तिची तब्येत आणखीनच बिघडू शकते, म्हणून मला असं वाटतंय की नको, आता ह्याला अहिल्यासमोर न्यायला नको, मग आता ह्याला अहिल्यापासून लपवायला पाहिजे, असं इथे आता तो बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे हे बघ प्रीतम, सगळं नीट होईल, तुझा आदित्य दादासुद्धा नक्की तुझ्याकडे येईल, तू नको काळजी करू, असं बोलत असतात. तेव्हा आपण इकडे पाहतो की आता ह्याला कुठेतरी लपवायला पाहिजे असं इथे ते बोलतात. आता बाबा कुठे लपवायचं ह्याला असं म्हटल्यानंतर आता एक जागा आहे आणि ती म्हणजेच की इकडे आपण पारूच्या खोलीमध्ये ह्याला लपवू शकतो. आता जर घरात नेलं तर तिकडे दिशा आहे आणि दिशा आरडाओरडा करूनच इकडे आईपर्यंत ती हे सगळं पोहोचवेल. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण ह्याला इकडे पारूच्या खोलीमध्येच बेस्ट जागा आहे किंवा पारूच्या घरामध्ये जर लपवलं तर आईला समजणार सुद्धा नाही, आपण तेच करूयात.
असं आता इथे प्रियाचं सजेशन असतं. तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, हो नक्कीच चालेल, आपण ह्याला पारूच्याच खोलीमध्ये लपू, जेणेकरून इकडे अहिल्याला ह्या कुठल्याच गोष्टी समजणार नाहीत आणि अहिल्यासमोर हे प्रीतमचं वागणं येणार नाही. पण दिशाची काळजी घ्यायला पाहिजे. दिशा ह्या सगळ्या गोष्टी अहिल्याला सांगणार तर नाही ना, ह्या सुद्धा गोष्टीची इथे काळजी घ्यायला पाहिजे, असं इथे आता ते बोलत असतात. तर आता इकडे लगेचच प्रीतम म्हणत असतो, पण दादा दादा. तेव्हा श्रीकांत म्हणतात, हे बघ नको काळजी करू, होईल सगळं काही व्यवस्थित, प्रिया जातो आता त्याला घेऊन, असं म्हणून आता प्रिया इथे प्रीतमला पारूच्या घराकडे घेऊन जात असते. तर श्रीकांतला खूपच टेन्शन आलेलं असतं. ते म्हणत असतात, इथे ह्याला कसं सावरायचं, कारण प्रीतमसुद्धा खूपच खचला आहे. तर प्रेक्षकांनो पाहत रहा पारू.